समाधान हात लावून तर उभा राहा.
धनगर जमातीच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी पांडुरंगाच्या पंढरीमध्ये आम्ही सहा उपोषणकर्त्यांनी तब्बल सोळा दिवस उपोषण केलं. सरकार या ठिकाणी धनगर जमातीच्या आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक आहे असं दाखवतं, परंतु कृतीमध्ये ते होत नाही. म्हणून काल आम्ही समाजमनाची भावना लक्षात घेता आमच्या उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली म्हणून उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला आणि आज आपण पाहू शकता आम्हाला सलाईन लावलेली, आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये बसून संभाजीनगरकडे जातो, विभागीय जे कार्यालय जात पडताळणी समितीचं तिथं, आणि त्यांनी जी कारवाई करायची ती का करत नाही ते विचारायला आम्ही जातोय. दोन दिवस आम्ही आमचा इलाज करून हॉस्पिटलमध्ये जाऊन एकदा थोडे स्ट्रॉंग झालो की परत मुंबईच्या दिशेने आम्ही सरकारला विचारला जाणार आहे की तुम्ही आमचा जी आर काढणार होते, सर्टिफिकेट आम्हाला देणार होते, काय झालं? म्हणून आज ॲम्ब्युलन्समध्ये आमचा हा सुरू झालेला आता हा नवीन लढा हा मंत्रालयावर मंत्रालयावर जाऊन मुंबईमध्ये थांबणार. जय मल्हार.
एकवट एकवट धनगर एकजुटीचा एकवट एकवट.
दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस त्यावेळेस गावात येऊ आम्ही.